प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बीन्सची भाजी. तर चला पाहूया काय काय साहित्य घेतलं आहे. इथे मी बीन्स असे फोडून, धुवून, कापून ठेवलेत आणि इथे वल्ल खोबरं घालणार आहे. इथे कांदा, लसूण आणि इथे मिरची बारीक. चला आपण सुरुवात करू. आणि इथं थोडी लाल पावडर टाकेल आपल्याला, इथे लागेल थोडा मीठ. इथे आपण कढई तापत ठेवले, तेल टाकले. आता आपण थोडंसं जिरं टाकून घेऊ. तर आता आपण जिरं टाकून घेऊ. तेल तापलेलं होतं आपलं, जिरं तडतडले. आता थोडंसं लसूण टाकू आणि छान असं फ्राय करून घेऊ. आता आपण कांदा टाकून घेऊ. कांदा छान असा गोल्डन कलर होईपर्यंत फ्राय करू. आता आपला छान असा कांदा गोल्डन कलर झाला. आता आपण मिरची टाकून, तर मिरची टाकली आपण, छान अशी फ्राय करून घेऊ कांद्यामध्ये. आणि आता आपण थोडीशी हळद टाकू, जास्त नाही, थोडीशी टाकायची आणि मिक्स करून घेऊ.
कसं आहेस बियर? बियर हात खाली घे. उधारीची बेग मी करतोस का? अजिबात नाही. आधीचे 9350 राहिले. हा माझा नाही, पण खूप घाण आहे तो. हा टी शर्ट 3 दिवसापासून बदलला नाही.
आता आपण थोडीशी लाल पावडर टाकून घेऊ
टी शर्ट बदल.
आणि मिक्स करू. आता आपण धुतलेले बीन्स टाकून घेऊ
याच्यात तुझं
आणि मिक्स करून घेऊ.
रवा जसा अंगावर लपेटून ठेवतो तसं वाटतं.
आता आपण मीठ टाकून घेऊ आणि छान मिक्स करून झाकण ठेवून आपण वाफेवरती शिजवून घेऊ. तर चला आपण बघू. आता आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि आपण थोडंसं पाणी टाकू, कारण शिजणार नाही बीन्स, थोडे कवळे नाही आहेत. तर आता आपण झाकण काढून बघू आता. तर आता आपण मिक्स करून घेऊ अशा हलवून आणि थोडंसं पाणी टाकून परत झाकून ठेवू. काही नाही, साधी सिंपल एकदम रेसिपी आहे, नक्की बनवा आणि करून खा. आता मी याच्यात थोडंसं गरम पाणी ठेवलेलं झाकून ते टाकते. झाकून ठेवलं होतं मी वरती, त्याच्यातच पाणी ठेव. तर बघू शकता बघा, मी असं भांड्यावरतीच पाणी गरम केलं होतं, काही स्किप नाही केले. आणि तेच पाणी मी थोडंसं बीन्समध्ये टाकलं. आता परत आपण हे झाकण ठेवून शिजवून घेऊ.
तुझा फेवरेट गवती चहा आणि
तर बघा आपली बीन्सची भाजी आता शिजलेली आहे, आपण बघू दाबून.
तिकीट काढली म्हणजे आपण दोघं जाऊ पिक्चरला.
तर शिजलेली आहे. आता आपण याच्यावरती वल्लं खोबरं टाकून घेऊ. आता आपण वल्लं खोबरं टाकून घेऊ.
जाऊची
आणि मिक्स करून फक्त 2च मिनटं आपण आता शिजवून घेऊ. तर बघा, आणि वरतून परत थोडंसं मी खोबरं पेरते. तर बघा, अशा पद्धतीने मी बीन्सची भाजी केलेली आहे. कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.